नमस्कार. गुढीपाडव्याच्या निमित्ताने काल म्हणजे शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांचा शिवाजी पार्क येथे मेळावा पार पडला. या मेळाव्यात Raj Thackeray यांनी आपल्या नेहमीच्याच ठाकरे शैलीत मोदी सरकार आणि त्यांच्या कारभारावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी मुद्रा योजना असेल, डिजिटल गाव, नोटाबंदी, गौरक्षा यासारख्या अनेक मुद्द्यांवरून मोदी सरकारला चांगलेच धारेवर धरले. नरेंद्र मोदींना संधी दिली आणि त्यांनी देश खड्ड्यात घातला असं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जाहीर टीका केली. विशेष म्हणजे यावेळी Raj Thackeray यांनी मोदी सरकारच्या बहुचर्चित अशा मुद्रा योजनेवरही भाष्य केलं. यावेळी त्यांनी आमच्या म्हणजेच HW news नेटवर्कच्या एका बातमीचा हवाला देत सांगितले की कशा प्रकारे मुद्रा योजनेमध्ये जनतेला लोन देण्याच्या नावावर पैसे उकळण्याचे काम एका प्रायव्हेट कंपनीकडून केले जाते आहे. HW news नेटवर्कचे मॅनेजिंग एडिटर सुजित नायर यांच्या बातमीची एक क्लिप त्यांनी आपल्या कार्यक्रमाच्या वेळी दाखवली. मुद्रा योजनेसंदर्भात HW news नेटवर्कने केलेला रिसर्चचा आधार घेत त्यांनी सांगितले की कशा प्रकारे मुद्रा योजनेअंतर्गत एक खासगी कंपनीला फायदा मिळवून देण्यात येतोय. तुम्ही बघा काय म्हणालेत Raj Thackeray.
ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची योजना, योजनेचं नाव मुद्रा लोन. एका तासामध्ये तुम्हाला 1 लाख किंवा 1 कोटी रुपये मिळू शकतात. 1 कोटी ना, 1 कोटी रुपये एका तासाच्या आत 59 मिनिटामध्ये तुम्हाला 1 कोटी रुपये मिळू शकतात. ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेली गोष्ट. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हा फक्त व्हिडिओ इंग्रजीमध्ये आहे, परंतु तुम्हाला तो नीट या सगळ्या गोष्टी ते काय म्हणतात ते बघा. HW नाव, HWचं आहे ना, HW नावाचं पोर्टल आहे, त्याच्यावरती त्यांनी स्वतः इन्व्हेस्टिगेट केलं आणि इन्व्हेस्टिगेट केल्यानंतर त्यांच्या काय लक्षात आलंय ते एकदा आपण जरा बघा, ऐका आता.
He was asked to pay 1,180 rupees. Now, when we actually probed, we were hoping that we were paying this money to either Oriental Bank or some government organization or SIDBI or somewhere. When we went to pay this money, we realized that we were not paying it to any government company. We were paying it to a company called Capital World Platform Private Limited. It's a privately owned company from Ahmedabad. They are in Navrangpur in Ahmedabad. We were paying this 1,180 rupees fee to a private company in Ahmedabad for a loan announced by the Prime Minister of India and the loan to be given by public sector banks. So Prime Minister of India announcing a loan that public sector bank will be given, but the money that we gave, the fee for this was collected by a private company called Capital World Platform Private Limited. This raised eyebrows. We started investigating further. We went out to check who this company is and what this company is all about. And what we realized is this company The person heading this company was a gentleman called Jinat Vikas Bhai Shah. He was the director of this company and he became a director of this company 30th March 2015. The second person who was running this company was Vikas Manilal Shah. He became a director in 24th of August 2016. Who is this person? One doesn't know. The only person who is a nominee director who became very recently on 4th of September 2018, he became a director, was Akhil Handa. Now, Akhil Handa, according to our information, was a person who worked very closely with Modi during the election campaign, 2014. He was working together with Prashant Kishor, the then campaign manager of Modi. So that was the only thing we could understand about one director, his name Akhil Handa. So that was it.
या देशातल्या तरुणांना जर समजा लोन हवं असेल बँकांकडनं, सरकारी बँकांकडनं लोन हवं असेल, तर त्याच्यासाठी ते लोन अप्रूव्ह करण्यासाठी म्हणून या कंपनीला 1800 रुपये हे या कंपनीला भरायचे. ही एक खाजगी कंपनी 2015 साली सुरू झाली. त्याच्यात त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जिनात विकासभाई शहा 31 मार्च 2015ला डायरेक्टर झालेत. विकास मणिलाल शहा डायरेक्टर झाले 24 ऑगस्ट 2016ला आणि त्याच्यानंतर अखिल हंडा हे नॉमिनी डिरेक्टर आहेत, 4 सप्टेंबर 2018ला झालेले आहेत. तुम्हाला तुमचा उद्योग स्वतःचा सुरू करण्यासाठी म्हणून तुम्ही बँकेकडे लोन मागायचं, परंतु त्यातले 1800 समथिंग काही असे काही रुपये ह्या कंपनीला भरायचे, त्या कंपनीचं अप्रुव्हल आणायचं, मग तुम्हाला पैसे मिळणार. ही अहमदाबाद स्थित कंपनी आहे. ही कोण आहेत माणसं?
Raj Thackeray यांच्यावर नेहमीच टीका केली जाते, मात्र ते बरेचदा विविध पुरावे, दाखले देऊन आपली बाजू मांडत असतात. यावेळी सुद्धा त्यांनी पुराव्यानिशी आपलं म्हणणं मांडलंय. मुळात मुद्रा योजनेच्या संदर्भात आमच्या HW news नेटवर्कच्या रिसर्चमध्ये लक्षात आलं की मुद्रा योजनेअंतर्गत लोनसाठी ज्यावेळी आपण अप्लाय करतो त्यावेळी 1180 रुपये इतकी फी म्हणून आपल्याला भरावी लागते. त्या फीचे पैसे अहमदाबादची एक खाजगी कंपनी वसूल करते, जिचं नाव आहे कॅपिटा वर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेड. ही कंपनी ते पैसे वसूलण्याचं काम करते. मात्र लोन मिळवण्यासाठी 1180 रुपये इतकी फी भरूनही तुम्हाला ते लोन मिळेल की नाही याची शाश्वती नाही. आता मुळात प्रश्न हा आहे की जर ही योजना सरकारी आहे, म्हणजे मुद्रा लोन योजना ही जर सरकारी आहे, तर त्यासाठी भरली जाणारी फी 1180 रुपये हे एका प्रायव्हेट कंपनीच्या खात्यात कसे काय जमा होतात? प्रश्न हा उभा राहतोय. आमच्या रिसर्चमध्ये अशीही एक बाब लक्षात आली की जिनात विकासभाई शहा आणि विकास मनीलाल शहा हे या कंपनीचे डायरेक्टर होते, तर अखिल हांडा हे या कंपनीचे नॉमिनी डायरेक्टर आहेत आणि याच कंपनीमध्ये या मुद्रा लोनच्या फीचे पैसे जमा होतात. म्हणजे ह्या व्यक्तींचे आणि ह्या कंपनीचं आणि मुद्रा लोनचं नेमका संबंध काय हा प्रश्न उभा राहतोय. आणि ही मंडळी विशेष म्हणजे 2014मध्ये नरेंद्र मोदी यांच्यासोबत प्रचार करतानाही दिसून आली होती, अशी एक बाब आमच्या रिसर्चमध्ये लक्षात आली आहे.
जनतेशी निगडीत अशा अनेक मुद्द्यांवरील चर्चा आणि निष्पक्ष पत्रकारितेसाठी पाहत रहा HW news network. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीची ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.